महाराष्ट्रातील तमाम सर्व आशा भगिनींना कळविण्यास अतिशय आनंद होतो आहे की ज्या पद्धतीने आपण संघर्ष करून पाच हजार रुपये मोबदला वाढ आपल्याला मिळालेले होते आणि ह्या मोबदला वाढीवरती ज्या पद्धतीने आरोग्य सहसंचालक कार्यालयाने जी भूमिका घेतली होती आरोग्य भवनाने की अठरा इंडिकेटरवरती तुम्हाला सप्टेंबरपासून ते पाच हजार रुपयाचं वितरण करू अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. या विरोधामध्ये सातत्याने महाराष्ट्रातील सर्व आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने, कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने आपण त्याचा विरोध करत होतो. आम्हाला अठरा इंडिकेटरवरती त्याची विभागणी होता कामा नये, तर मागील मोबदला जसा वाढला चार इंडिकेटरवरतीच आम्हाला हे पाच हजार रुपये संपूर्ण मिळावेत, म्हणजे राज्याचे दहा हजार रुपये हे चार कामामध्येच आम्हाला मिळावेत अशी आपली मागणी होती. तीस ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आयटकच्या वतीने तीव्र असं आंदोलनही करण्यात आलं होतं. कृती समितीच्या वतीने अनेक निवेदनं आपण दिलेले आहेत आणि या सर्व गोष्टीची दखल घेत आज आपण पाहतोय की चार ऑक्टोबर रोजी राज्याच्या सहसंचालक डॉक्टर दीप्ती देशमुख राष्ट्रीय आरोग्य अभियान यांनी पत्र काढून त्या संदर्भातला खुलासा केलेला आहे. आणि आधी ज्या पद्धतीने चार कामावरच्या मोबदल्यामध्ये मोबदला मिळत होता पाच हजार रुपये आशाताईंना, तसाच मोबदला ठोकपणे देण्यात यावा अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. आणि तीस ऑगस्टचं पत्र हे त्यांनी याच्यात जाहीर केल्याप्रमाणे ते पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. म्हणजे ते पत मागचं पत्र त्यांनी रद्द करून हे नवीन पत्र आज काढलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील आशाताईंना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांचं सुद्धा प्रचंड असं काम याच्यात वाढणार होतं आणि गटप्रवर्तक आशा आणि आरोग्य अभियानामध्ये मोबदल्यावरून वादविवादसुद्धा होण्याची शक्यता अतिशय वाढलेली होती. मात्र हे पत्र काढणं हे अतिशय गरजेचं होतं. या संदर्भामध्ये सर्व राज्याचे आरोग्यमंत्री, त्याचप्रमाणे राज्याचे जिल्हा आपल्या विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेब असतील, त्याचप्रमाणे अनेक सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी निवेदनं दिलेले होते. या सर्व गोष्टीची दखल घेऊन या कामी सहकार्य केलं याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभारही मानतो. आणि आशाताईंना हा मोबदला पूर्णतः श दहा हजार रुपये राज्य सरकारचा, दोन हजार रुपये केंद्र सरकारचा प्लस कामाचा मोबदला वेगळा हा मिळणार आहे. नक्कीच ही आपल्याला दीपावलीची भेट आहे असं मी समजतो आणि लढणाऱ्या सर्व आशा भगिनींचं, गटप्रवर्तक भगिनींचं अभिनंदन करतो. आरोग्य अभियानातील सर्व लढणाऱ्यांना या निमित्ताने दसऱ्याच्या शुभेच्छाही देतो आणि आपण अशाच प्रकारची एकजुटीने पुढे जाऊया असं आवाहन या व्हिडिओद्वारे करतोय. आजच्या ह्या पत्र काढल्याबद्दल आदरणीय डॉक्टर दीप्ती देशमुख आरोग्य सहसंचालक यांचे आभार व्यक्त करतो. मदत करणाऱ्यांना सुद्धा सगळ्यांना धन्यवाद देतो. जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. आशा गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद.